बघा, ए, बी आणि C या तीन व्यक्तींचा एकूण पगार 1,44,000 रुपये एवढा आहे. ते अनुक्रमे 80%, 85% व 75% खर्च करतात. जर त्यांची बचत 8, 9, 20 प्रमाणात असेल तर सीचा पगार शोधा. गुरुजी, प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना अनुक्रमे इथं ए, बी आणि C यांची नावं मांडा. लक्ष द्या, गणित काय म्हणते की ते अनुक्रमे 80%, 85% आणि 75% खर्च करतात. हा खर्च त्यांचा 80%, 85% आणि 75%. लक्ष द्या, प्रश्नामध्ये सीचा पगार किती असा प्रश्न विचारला. परत प्रश्नामध्ये ऍडिशनल इन्फॉर्मेशन अशी की त्यांची बचत 8, 9, 20 आहे. इथं जर समजा हा खर्च वजा केला, उदाहरणार्थ याचा खर्च 80% म्हणजे याची बचत किती बाबा? हे तिघ जण आहेत लेकरांनो आणि पगार हा 100% असतो. इथं 100% आणि याच्यामधून त्याचा हा खर्च 80% जर आम्ही मायनस केला तर 20% ही बचत कोणाची हो? याची सापडते. 100% हा पगार असतो. या 100%मधून इथं सुद्धा जर समजा 85% हा बीचा खर्च वजा केला तर उत्तर 15% ही या बीची बचत सापडते. हे तुमच्या लक्षात येत असावं. इथं पगार हा 100% असतोच, त्यामधून खर्च 75% जर का वजा करतो आम्ही तर 25% ही सी ची बचत आम्हाला सापडते. बरोबर आहे सर, तुमचं लक्ष द्या. आता पुढे चला, प्रश्नामध्ये बचतीचं गुणोत्तर दर्शवलं लेकरांनो, तिघांच्या बचतीचं गुणोत्तर. प्रश्नाच्या उत्तरावर जायचं कसं? इथं ए, हे बी आणि C, गोष्टी लक्षात घ्या.
यांच्या बचतीचं गुणोत्तर दर्शवलं प्रश्नामध्ये लेकरांनो लक्ष द्या, 8, 9 आणि 20. मग इथं भागीला याची बचत किती आहे 20%. दशांश अपूर्णांकामध्ये मांडत असताना 0.20 अशी मांडतात लेकरांनो. आता बीची बचत किती आहे 15%. दशांश अपूर्णांकात मांडत असताना लेकरांनो 0.15 अशी मांडतात. आणि सीची बचत किती आहे तर 25%, मात्र दशांश अपूर्णांकामध्ये मांडत असताना 0.25 अशी मांडतात. आता याला सोडवा, लक्ष द्या. हे सोडवल्यानं आम्हाला मिळणार काय तर त्यांच्या पगाराचं गुणोत्तर मिळणार. गोष्टी लक्षात घ्या. आता 8 छेदस्थानी 0.20, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी 0 घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर जेवढी घर अंक म्हणा पद म्हणा, इथं 2 घर आहेत म्हणून अंशस्थानी एकावर 2 शून्य असलेली संख्या अर्थात 100 गुणीला घेतले म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. इथं सुद्धा हे असं करा, इथं सुद्धा हे असं करा, म्हणजे डायरेक्ट न करता 9 गुणीला एक पायरी वाढू द्या, छेदस्थानी 15 सर, इथं 20 गुणीला 100 छेदस्थानी 25, ज्याचा अर्थ तोच की 800 आणि भागीला 20, इथं 900 आणि भागीला 15 आणि इथं 2000 भागीला 25. हा भाग लेकरांनो 40 न जातो, हा भाग 60 न जातो सर, आणि हा भाग 80 न जातो. याला आणखीही संक्षिप्त करता येते तीनही संख्या 20च्या पाड्यात. 20 दोन्ही 40, 20 तिरी 60 आणि 20 चौक 80, याचा अर्थ 2 3 4 हे त्यांच्या पगाराचं गुणोत्तर आहे. लक्ष द्या, वाटल्यास इकडं स्पेशली मांडू. त्यांच्या पगाराचं गुणोत्तर, त्यांच्या पगाराचं गुणोत्तर लेकरांनो लक्ष द्या, गुणोत्तर काय आहे 2 3 4. वाटल्यास इथं असं मांडा ए बी आणि सी यांच्या पगाराचं गुणोत्तर आहे 2 3 आणि 4. सीचा पगार विचारला म्हणून सीचं पगाराचं गुणोत्तर 4, अंशस्थानी छेदस्थानी या सर्व गुणोत्तराची बेरीज 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि याला गुणीला तिघांचा पगार एकूण 1,44,000. इथं गुणीला स्वरूपात मांडा. आता हा भाग लेकरांनो 16,000 जातो, म्हणजे 4 गुणीला 16,000 हा गुणाकार 64,000 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात सीचा पगार किती तर सीचा पगार 64,000 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं. वाटल्यास इथं स्पेशल लिहा, सीचा पगार जो आम्हाला प्रश्नामध्ये विचारला त्याचं उत्तर 64,000 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी गणितासंबंधी असलेल्या काही शंका, कुशंका, समस्या, अडचणी विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला आणखीही दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा सराव नित्य करता येईल. ओके. पगाराचे गुणोत्तर, मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.